या तालुक्यामध्ये ज्या वेळेला येईल त्याला तुमच्या आनंदाला उधाण आलेला असेल अशा कार्यक्रमाला येईल, एवढंच या ठिकाणी अंतर सांगतो. तो दिवस फार लांब नाही, एवढंच आजच्या प्रसंगी या ठिकाणी सांगायचं आहे. पुन्हा एकदा माझ्या या सर्व सहकाऱ्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवाहामध्ये अंतःकरणापासून या ठिकाणी स्वागत करतो. खरंच जर का माझ्या मनामध्ये असतं, म्हणजे राजकीय जे काही पेच प्रसंग होते किंवा जी काही मर्यादा होती त्याचं पालन योग्य रीतीने मी केलं, नाहीतर आज वेगळा निकाल या मतदारसंघातला लागलेला आपल्याला पाहायला मिळू शकला. ठीक आहे, आज ना उद्या कधी ना कधी तरी त्याची भरपाई करण्याची वेळ येतच असते. आज आपण पुन्हा एकदा एकत्रितपणे त्या निमित्ताने काम करत आलो. तुम्ही काम करत राहा, तुमच्या पाठीमागची शक्ती अबाधित राहील, याच्यात आपल्या कोणाच्या मनामध्ये ती मात्र शंका नक्की करा. आज हा या तालुक्यामध्ये ज्या वेळेला येईल त्याला तुमच्या आनंदाला उधाण आलेला असेल अशा कार्यक्रमाला येईल, एवढंच या ठिकाणी अंतर सांगतो. तो दिवस फार लांब नाही, एवढंच आजच्या प्रसंगी या ठिकाणी सांगायचं आहे. पुन्हा एकदा माझ्या या सर्व सहकाऱ्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवाहामध्ये अंतःकरणापासून या ठिकाणी स्वागत करतो, मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. रायगड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अतिशय बलशालीपणाने वाटचाल करतो आहे. ती या सह्याद्रीच्या कुशीत असलेल्या कर्जत खालापूरच्या मतदारसंघापासून ज्या पद्धतीने सुरू राहील ती उद्याच्या भवितव्यामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात चांद्यापासून फांद्यापर्यंत निश्चितपणे त्याचे प्रतिबिंब उमटतील, एवढा विश्वास प्रदेशाध्यक्षांना त्या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा अंतःकरणापासून आपल्या सर्वांचं स्वागत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.